नमस्कार मित्रांनो, मी अक्षय विलास भुजबळ आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपला मराठमोळा चॅनल Maay Baap Sahyadri. नवरात्रीच्या या शृंखलेत आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठापैकी प्रमुख असं कोल्हापूरचं आई अंबाबाईचंच म्हणजे महालक्ष्मीचं मंदिर. जगप्रसिद्ध असणारं हे मंदिर म्हणजे कोणाला ठाऊक नाही असे कधीच होणार नाही. तर आज आपण संपूर्ण या मंदिराची भ्रमंती करणार आहोत. श्रीदेवी भागवतनुसार करवीरची महालक्ष्मी अर्थात कोल्हापूरची अंबाबाई ही मूळची आदिमाया आदिशक्ती आहे. ही त्रिगुणात्मक स्वरूपिणी आहे. साक्षात ब्रह्मांडाची परब्रह्मशक्ती म्हणजे देवी महालक्ष्मी. ही देवता साक्षात त्रिदेव, जी देवीसह सर्व देव, दानव, राक्षस तसेच सृष्टीच्या प्रत्येक जीवाची जननी आहे. कोल्हापूरकर महालक्ष्मीला बोलीभाषेत आई अंबाबाई म्हणतात. संस्कृतमध्ये अंबा म्हणजे माता. देवी महालक्ष्मी अंबाबाईने कोल्हासुराचा वध या कोल्हापुरात केला, म्हणूनच या गावाला kolhapur हे नाव मिळाले. श्री महालक्ष्मी अंबाबाई मंदिराचा इतिहास सुमारे 1200 वर्षापूर्वीचा आहे. मंदिरातीलच असणाऱ्या एका शिलालेखानुसार हे मंदिर चालुक्य राजवंशाच्या काळात म्हणजे 7व्या शतकात बांधले गेले. चालुक्य राजांनी या मंदिराला भव्य स्वरूप दिले आणि मंदिराचा मुख्य गाभारा आणि मूर्ती 7व्या शतकातीलच असून त्यानंतर मंदिरात अनेक बदल आणि दुरुस्त्या कालानुक्रमे झाल्या. मराठा राजवटीत देखील या मंदिराला विशेष महत्त्व होते आणि मराठा राजांनी मंदिराच्या विकासासाठी योगदान दिले. आई महालक्ष्मी अंबाबाई मंदिरात मुख्य देवता म्हणून माता देवी महालक्ष्मी अंबाबाईची मूर्ती आहे. ही मूर्ती काळ्या पाषाणाची असून ती 4 हातांची आहे. मातेच्या हातात पानपात्र, गदा, ढाल आणि फळ आहे. मंदिरात देवी महालक्ष्मी अंबाबाईसोबतच श्री महाकाली आणि श्री महासरस्वती यांच्या देखील मूर्ती आहेत, ज्या महाशक्तीच्या त्रिदेवी म्हणून पूजल्या जातात. मंदिरात गणपती, शिव, विष्णू आणि इतर देवतांच्या लहान मूर्तीसुद्धा आहेत. मंदिराच्या गाभाऱ्यातील वातावरण अत्यंत शांत आणि भक्तिमय आहे. जेव्हा केव्हा आपण येथे जातो तेव्हा आपल्याला खूप छान वाटते. महालक्ष्मी मंदिराची स्थापत्यकला ही हेमाडपंथी बांधकामातील आहे, जी प्रमुखतः काळ्या दगडात बांधली गेलेली आहे. मंदिराचा संपूर्ण भाग हा काळ्या दगडात कोरलेला आहे. पूर्ण मंदिराच्या भिंतीवर आपल्याला सुंदर रेखीव कोरीव काम देवी देवतांच्या मूर्ती आपल्याला कोरलेल्या दिसतात. मंदिराचा मुख्य कळस हा 60 फूट उंच आहे आणि त्यावर सोनेरी रंगाचा कळस आहे. पूर्ण मंदिराच्या चारही बाजूंना वेगवेगळ्या दिशेची प्रवेशद्वारे आहेत, ज्याला चतुर्मुखी असे देखील म्हणतात. आई महालक्ष्मीची मूर्ती ही 3 फूट उंचीची असून ती देखील काळ्या पाषाणात कोरलेलीच आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूस खूप मंदिरं आहेत आणि आपण या व्हिडिओच्या मार्फत ती सर्व मंदिरं नक्की पहा. आई अंबाबाईच्या मंदिरामागे अशी एक कथा आहे की कोल्हासुराने घनघोर तपश्चर्या करून देवी महालक्ष्मीला 100 वर्षे हे क्षेत्र सोडून जाण्याची इच्छा व्यक्त केली. देवीने ते मान्य केले आणि ती हिमालयास गेली आणि अर्थातच वैष्णोदेवी त्या देवीला म्हणले जाऊ लागले. इथे कोल्हासुराने 100 वर्ष सामान्य जनतेला खूप त्रास दिला. संपूर्ण भक्तांच्या आणि समस्त देवांच्या विनवणीनंतर 100 वर्षे पूर्ण झाल्यावर महालक्ष्मी आपल्या भव्य दिव्य सेनेसह कोल्हापुरास आली आणि दख्खनचे राजे सरसेनापती राजेश्री ज्योतिबा केदारनाथ यांनी देखील महालक्ष्मीला मदत केली. अश्विन शुद्ध पंचमीला श्री महालक्ष्मीने कोल्हासुराचा वध केला. या युद्धात देवी महालक्ष्मीला श्री त्र्यंबोली देवी, श्री केदारनाथ आणि श्री यमाई देवी अशा अनेक देवी देवतांनी मदत केली आणि म्हणून त्या विभागाला kolhapur हे नाव पडलं.